नमस्कार, मी सायली आपलं Marathi Bookshelf या चॅनलवर स्वागत करते. आज मी घेऊन आली आहे एक छोटीशी कविता काव्य मैफिल या मालिकेमध्ये. कविता विठ्ठला संदर्भात आहे. कविता सांगण्याआधी, सादर करण्याआधी मी सगळ्यांना एक नम्र विनंती करते. मला किंवा Marathi Bookshelf या चॅनलला कोणाच्याही वर्णाबद्दल, रंगरूपाबद्दल काहीही अवाच्य असं भाष्य करायचं नाही आहे. ही कविता केवळ एक विनोद म्हणून घ्यावी ही पुन्हा एकदा मी नम्र विनंती करते. चला तर मग ऐकूयात कविता विठ्ठल. पंढरपूरच्या वेशी बाहेर, पंढरपूरच्या वेशी बाहेर आहे एक छोटीशी शाळा. पंढरपूरच्या वेशी बाहेर आहे एक छोटीशी शाळा. सगळी मुलं आहेत गोरी, सगळी मुलं आहेत गोरी, केवळ एक मात्र काळा कुट्ट. सर्व मुले आहेत गोरी, केवळ एक मात्र कुट्ट काळा. दंगामस्ती करण्यात आहे पुढे, दंगामस्ती करण्यात आहे पुढे, खोड्या करण्यात आहे अट्टल. मास्तर म्हणतात करणार काय, मास्तर म्हणतात करणार काय, न जाणो असेल विठ्ठल, न जाणो असेल विठ्ठल. आजची ही कविता कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या मित्रपरिवारात जे कोणी साहित्यप्रेमी असतील त्यांपर्यंत ही कविता नक्की पोहोचवा. अशाच छान छान कविता, कथा, पुस्तक परिचय ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.